साक्री तालुक्यातील मालपूर फाटा अपघातांचा टर्निंग पॉईंट बनत चाललाय. फाट्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे दिवसाआड अपघातांच्या घटना समोर येत आहेत. आजही या फाट्यावर बस आणि दुचाकीत भीषण अपघात झाल्याचं समोर आलं. तरी झोपेचं सोंग घेणाऱ्या संबंधित प्रशासनाला जाग आली नाही. जर येत्या काही दिवसात सदर फाट्यावर स्पीड ब्रेकर टाकला गेला नाही तर भविष्यात मोठा अनर्थ घडू शकतो. या जबाबदार सर्वस्वी संबंधित प्रशासन राहील, अशी संतापजनक प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांमध्ये उमटत आहे. साक्री तालुक्यातील मालपूर फाटा हा अपघातांचा टर्निंग पॉईंट बनत चाललाय. फाट्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे दिवसाआड अपघातांच्या घटना समोर येत आहेत. आजही या फाट्यावर बस आणि दुचाकीत भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. तरीही झोपेचं सोंग घेणाऱ्या संबंधित प्रशासनाला जाग आली नाही. जर येत्या काही दिवसात सदर फाट्यावर स्पीड ब्रेकर टाकला गेला नाही तर भविष्यात मोठा अनर्थ होऊ शकतो व या जबाबदार सर्वस्वी संबंधित प्रशासन राहील, अशी संतापजनक प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांमध्ये उमटत आहे. साक्री तालुक्यातील मालपूर फाटा येथे आज सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास MH 20 2661 Nandurbar Mumbai central क्रमांकाची बस व MH 18 AK 7215 या क्रमांकाच्या मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात झाला. सदर बस भरधाव वेगाने येत असल्याने यांच्यात अपघात घडला. अपघातात कासारे येथील भूषण मधुकर खैरनार वय 25 हा दुचाकीस्वार अति गंभीर झाला असून त्याला तात्काळ साक्री ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. मात्र अति उपचारासाठी त्यास Dhule शासकीय हिरे महाविद्यालयात पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. भूषण खैरनार हा कासारे या आपल्या गावाहून रोज नित्यनियमाने पिंपळनेर येथील बालकल्याण विभागात जॉबसाठी जात असायचा. आजही घरातून निघाल्याने गावाबाहेरील मालपूर फाटा येथे त्यास अपघातास सामोरे जावे लागले. गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी धान्य गावातील तरुण याच ठिकाणी अपघातात मृत पावला होता. तेव्हाही या फाट्यावर स्पीड ब्रेकर टाकण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र या मागणीची अंमलबजावणी आज पावेतो झाली नाही. जर या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकला असता तर ही घटना आज घडली नसती. म्हणून या ठिकाणी स्पीड ब्रेकर त्वरित टाकावा, अन्यथा येत्या काही दिवसात येथे तीव्र स्वरूपात रास्ता रोको आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा परिसरातील नागरिकांतर्फे दिला जात आहे.